शेतकरी बंधूंनो, आपल्या भागात गळीताची जे पिकं आहेत त्यामध्ये जे महत्त्वाची पिकं आहेत त्यामध्ये सोयाबीन आहे, तीळ आहे, त्याच्यानंतर भुईमुग आहे. आणि उन्हाळीमध्ये तर खरं तर सोयाबीन हे घेणारे लोक नाहीच्या बरोबर आहेत. काही लोकांनी हा प्रयोग सुरू केला आणि आता जो तीळ, सूर्यफूल, भुईमुग हे तीन पिकं आहेत आणि त्यातही आपल्या अकोला आणि वाशिममध्ये चांगल्या पद्धतीनं जे पीक घेतल्या जाते तर ते म्हणजे भुईमुगाचं. आणि या भुईमुगाच्याच पिकाशी संदर्भात सुधारित पद्धतीने भुईमुग लागवड तंत्रज्ञान याविषयीचा आजचा आपला फोन इन कार्यक्रम आहे. आणि आपल्या फोन इन कार्यक्रमात आपल्याला प्रश्न देण्यासाठी आमच्या स्टुडिओ प्रश्नाचे उत्तरं देण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत कुलदीप देशमुख, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, अकोला. सर, आपलं कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर आणि धन्यवाद.
सर, हा जो विषय आहे उन्हाळी भुईमुगाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा हा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये जर शेतकऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं जर काम केलं तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले जे महत्त्वाचं आहे की जमीन आणि हवामान जे आहे, म्हणजे नेमकं आपल्या अकोल्याच्या भागात 2-3 प्रकारच्या जमिनी आहेत. मध्ये खारपानपट्टा आहे, काही भागात निचऱ्याच्या जमिनी आहेत, काही अतिशय हलक्या जमिनी आहेत आणि त्याच्यासाठी लागणारं हवामान, ह्या दोन्ही गोष्टी खूप पिकाच्या खूप बेसिक गरजा आहेत आणि त्याची निवड जर योग्य झाली तर मग आपल्याला पीक घेण्यासाठी काही पुढे अडचण येत नाही. तर त्या दृष्टीनं भुईमुगाची लागवड करायच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी कोणत्या जमिनीची निवड केली पाहिजे आणि त्यासाठी लागणारं हवामान कसं पाहिजे?
नमस्कार सर. बघा, भुईमुग पीक हे तिन्ही सीझनमध्ये घेतलं जातं, जसं खरीप, हिवाळी आणि उन्हाळी. तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त उत्पन्न आपल्या भागामध्ये जर का कोणत्या सीझनमध्ये देत असेल तर तो आहे उन्हाळी भुईमुग.
बरोबर. बरोबर.
आता प्रश्न तुम्ही जो विचारला होता जमिनीबद्दल, तर याच्यासाठीची जमीन जी लागते ती आपण ज्याला म्हणतो चांगला पाण्याची निचरा होणारी आणि हलक्या प्रतीच्या जमिनीमध्ये भुईमुग अतिशय उत्तम प्रकारे येतो. आणि समशीतोष्ण पट्टा जो आहे हवामानाच्या बाबतीत जर का बोलायचं झालं की समशीतोष्ण पट्ट्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये आपला भुईमुगाला चांगला स्कोप आहे, चांगला वाव आहे आणि उत्पन्नासाठी हे सुद्धा अतिशय सुंदर पीक आहे. आणि जर का जनरली भुईमुग बोलायचं झालं तर तेलबियापैकी 80% जे आहे हा भाग हा भुईमुग तेलाचा आहे. म्हणजे खाद्यतेलामध्ये प्रकार जर का आपण पाडले तर 80% सहभाग हा भुईमुगाचा तेलाचा आहे.
हां, सहभाग हा भुईमुगाचा आहे.
याशिवाय त्याच्यातून जी ढेप उरते तेल काढल्यानंतर ती जनावरांसाठी खाद्य म्हणून सुद्धा फार उपयुक्त आहे.
उपयुक्त आहे. हे जे जमिनीची निवड जे शेतकऱ्यांनी केली तर त्याच्यासाठी जसा बहुतेकदा शेतकरी कपाशी किंवा तूर काढल्यानंतर मग भुईमुग पिकाच्या शेताची तयारी करतात, तर त्यांनी मग पूर्व मशागत कोण्या पद्धतीनं शेत तयार केलं पाहिजे?
बघा, भुईमुग पिकासाठी चांगली भुसभुशीत जमीन पाहिजे. जेवढी जमीन ही भुसभुशीत आणि चांगली राहील त्याच्यामध्ये शेंगा लागण्याचं प्रमाण फार चांगल्या प्रकारे होतं आणि वाढतं. आता याच्यामध्ये काय केलं पाहिजे, 2 ते 3 वर्षातून एकदा का होईना चांगली खोल नांगरणी केली पाहिजे. 2-3 वखराच्या पाळ्या ह्या झाल्याच पाहिजे, जेणेकरून ती चांगल्या प्रकारे भुसभुशीत होते. नंतर वखराच्या पाळ्या झाल्यावर कमीत कमी 20 सेंटीमीटरचा थर आपल्याला जो आहे अंदाजे तो असा चांगला भुसभुशीत असला पाहिजे. यासोबतच जर का एकरी 4 ते म्हणजे हेक्टरी 4 ते 5 टन चांगलं कुजलेलं शेणखत जर का टाकलं तर त्याच्यापासून आपल्या जमिनीला चांगल्या प्रकारे फायदा होतो.
सर, आपल्याला एक कॉल येतोय, आपण कॉल घेऊया, नंतर आपला प्रश्न कंटिन्यू करू.
हॅलो.
हॅलो,
AKASHWANI Akola.
AKASHWANI Akola आणि कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आपलं नाव काय?
हा सर, भानुदास घाटोळे, भामदेवी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
भानुदास भाऊ, आपला काय प्रश्न आहे?
हा प्रश्न हा आहे सर की आता भुईमुगाच्या संबंधी आहे ना माहिती आहे.
हो, भुईमुग.
हा, तर आता भुईमुगाची पेरणी कधी करायची आणि कोण्या पद्धतीनं करायची, बीज कोणतं वापरायचं याबद्दल माहिती पाहिजे आता.
बरोबर.
बरं बरं बरं. आपल्यासोबत कृषी विज्ञान केंद्र अकोला येथून देशमुख साहेब आलेले आहेत, तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत.
बघा, त्यांचा प्रश्न होता की भुईमुगामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचं वाण वापरायचं आहे आणि कधी लागवड करावी. भुईमुगाची लागवड करताना आपल्याला 15 जानेवारी ते जास्तीत जास्त फरवरीचा फेब्रुवारीचा पहिला आठवड्या यामध्ये भुईमुगाची आपली पेरणी झाली पाहिजे. आता जितका जास्त उशीर होईल, आता याच्यामध्ये आपल्याकडे सुप्रसिद्ध असा वाण आहे TAG 24 नावाचा, तो तुम्ही वापरू शकता. आता प्रश्न असा आहे की एकरी बियाणं किती वापरलं पाहिजे, तर एकरी बियाणं आता आपल्याला थोडासा उशीर झाल्यामुळे बियाणं थोडंसं वाढवायचं आहे. म्हणजे जिथं 40 किलो टाकत होतो तिथे आपल्याला 45 ते 50 किलोपर्यंत आता बियाणं सोडावं लागेल.
हेक्टरी?
एका एकराचा हिशोब.
हा, एका एकराला 45 किलो.
हा, एका एकराला 45 ते 50 किलोपर्यंत चांगलं आपल्याला सर्टिफाईड बियाणं.
हो.
हा, आता त्याच्यामध्ये आपल्याकडे जो उपलब्ध व्हरायटी आहे TAG 24 हा आपल्याकडे चांगला वाण येतो. याशिवाय पण मी तुम्हाला काही 1-2 व्हरायट्या सांगतो. फुले प्रगती, TAG 73 ह्या 1-2 व्हरायट्या सुद्धा लक्षात असू द्या.
बरोबर. सर, एक माहिती पाहिजे आता, हे जे आपण समजा 15 फेब्रुवारीपर्यंत किंवा जास्त उशिरा जर पेरणी केली तर या पिकावर काही रोगाचा म्हणजे प्रादुर्भाव होते काय?
हा बरोबर, याच्यामध्ये रोगाचा तर प्रादुर्भाव होतोच, याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेंगा लागण्याचं प्रमाण घटतं. जसं जसं टेम्परेचर वाढतं तसं तसं त्याला झडती कमी येते, आपण बोली भाषेमध्ये म्हणतो. हा, या पिकाला जास्त उष्णता नको सुरुवातीच्या अवस्थेत आणि जास्त थंडी नको, म्हणून 15 जानेवारी नंतरच आपण याची पेरणी करतो. हा, तर आपल्याला याच्यामध्ये उत्पन्नात मोठा फटका बसतो उशिरा पेरणी झाली की.
हां, तर
अंतर किती ठेवायचं दोन ओळीमधील अंतर?
हां, बरोबर. आता दोन ओळीतील अंतर हे 1.5 फूट ठेवलं पाहिजे आणि दोन झाडातलं अंतर हे 10 सेंटीमीटर एवढं असलं पाहिजे अंदाजे. हां, तर मग आपण तिफणीच्या साहाय्याने म्हणा, ट्रॅक्टरच्या साहाय्याने म्हणा याला पेरू शकतो.
हो.
त्याच्यामध्ये किंवा सरत्याच्या साहाय्याने दोन्ही तिन्ही प्रकारे आपण भुईमुग पेरू शकतो.
हो. बरं. भुईमुग पेरल्यानंतर त्याच्यावर फवारणी वगैरे किती दिवसाने करावं लागते? खत कधी किती दिवसाने द्यावं लागते?
हां, बरं. आता हे बघा, आपल्याला भुईमुग पेरतेवेळी जे सुरुवातीला प्रति हेक्टरी 25 नत्र, 50 पुरद आणि 30 पालाश 2.5 एकराचा, हे 2.5 एकरात एवढं गेलं पाहिजे.
हो. हो. हो.
हां, हे झालं खताचं. आता दोन ओळीतील अंतर हे 1.5 फूट असलं पाहिजे आणि एकरी बियाणं हे 45 ते 50 किलो एवढं गेलं पाहिजे.
हो.
याशिवाय फक्त तो बीज प्रक्रिया एक आपल्याला महत्त्वाची घ्यावं लागते. त्याच्यामध्ये बीज प्रक्रियामध्ये घ्यावं लागतं आपल्याला थायरम प्लस कार्बॉक्झिन. आता हा घटक असला बाजारात वेगवेगळ्या कंपन्यांचं वेगवेगळ्या नावाने येतं, अजून कोणत्या कंपनीचं वेगळं, पण घटक लक्षात ठेवा, थायरम प्लस कार्बॉक्झिन याची बीज प्रक्रिया करूनच त्याला आपल्याला चांगल्या प्रकारे पेरायचं आहे. व्हरायट्या आल्या का लक्षात तुमच्या? TAG 73, TAG 24 आणि फुले प्रगती या तीनपैकी कोणतीही व्हरायटी निवडा चालेल.
हो ना. हो. 73. हो.
दोन ओळीतले अंतर असलं पाहिजे 1.5 फूट आणि दोन झाडातलं अंतर असलं पाहिजे 10 सेंटीमीटर.
1.5 फूट. दोन झाडातलं अंतर 10 सेंटीमीटर.
हां, आता ट्रॅक्टरने तुमच्याकडे जे उपलब्ध असेल त्यांनी तुम्ही पेरू शकता.
हा, उपलब्ध ते पण असो ते डॉक्टर काय हरकत नाही सर, माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, आत्ता जो आपल्याला प्रश्न विचारला गेला तर त्याच्यात त्या भाऊंनी खूप लागवडीच्या दृष्टीनं जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते त्यांनी विचारले, परंतु त्याच्यात मला आणखी असं विचारायचं आहे की तुम्ही त्यांना बीज प्रक्रिया सांगितली, पेरणीची वेळ सांगितली, परंतु पेरणीच्या ज्या पद्धती आहेत त्या शेतकरी बंधूंच्या दृष्टीनं म्हणजे उत्पादनाच्या दृष्टीनं कोणत्या पद्धतीनं पेरणं, जसं की त्याच्यात सरीवरंबा आहे, सपाट वाफ्यावर पेरणी आहे किंवा तुमची ते BBF आहे, तर यात कोणत्या पद्धतीनं शेतकरी बंधूंनी पेरणं खूप फायदेशीर राहील?
सपाट वाफ्यावरती जर का आपल्याला पेरणी करायची असेल तर त्याच्यामध्ये दोन ओळीतील अंतर हे 30 सेंटीमीटर असलं पाहिजे, म्हणजे ज्याला आपण 1 फूट म्हणतो, आणि दोन झाडातलं अंतर हे 10 सेंटीमीटर असलं पाहिजे.
बरोबर. हो.
सपाट पेरणीसाठी फार असं वेगळं काही करावं लागत नाही. नंतरची दुसरी पद्धत येते BBF पद्धत.
हां.
अतिशय सुंदर पद्धत आहे BBF पद्धतीने पेरणे. आता या BBF पद्धतीने पेरल्यामुळं फायदा एक होतो असो की बियाणंसुद्धा कमी लागतं.
हां.
दोन, तो गादी वाफ्यावरती तो चांगल्या प्रकारे पेरला जातो, पोसला जातो आणि गादी वाफ्यावरती त्याला चांगल्या पोसल्या गेल्याने त्याचं जे शेंगा लागण्याचं प्रमाण आहे ते चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये वाढतं.
पोचल्या जातो. हो. वाढतं.
याशिवाय जर का एक्सेस आपलं लक्ष नाही राहिलं, मोटर आपल्याकडून चुकून जास्त वेळ सुरू राहिली तर नाली वाटे एक्सेस पाणी हे निघून जातं आणि थोडासा पाण्याचा जर कधी कधी लाईन नसते, कधी दिवसाची लाईन असते, कधी रात्रीची असते, तर याच्यामध्ये एक फायदा होतो, त्या वाफ्यामध्ये पाणी साठवून राहिल्याच्याने त्याचं उत्पन्नात आपल्याला काय होते, वाढ होऊन झालेली आहे एक प्रकारे दिसते आणि थोडासा पाण्याचा ताणसुद्धा थोडंसं तो सहन करू शकतो.
दिसते. शकते.
तर हे दोन प्रामुख्याने प्रकार आहेत, एक सपाट पद्धत आणि दुसरी आपलं BBF पद्धत
म्हणजे आता तुम्ही यात सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की या पिकाच्या दृष्टीने एखाद्या वेळेस पाणी जास्त झालं तरी पिकाला विशेष काही फरक पडत नाही आणि एखाद्या वेळेस कमी असलं तरी गादी वाफ्यातलं पाणी वापरलं जाते.
वापरल्या जातं.
हां.
म्हणजे त्याला आपण ताण सहन करण्याचं थोडंसं त्याच्यात क्षमता ती येऊन जाते.
येते. हां.
आपल्याकडे लाईनची सुद्धा समस्या आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये लक्षात घ्यावी लागते.
बरोबर, बरोबर.
आणि भुईमुग जळण्याचं जे प्रमाण आहे याच्यामध्ये आपल्याला BBF मध्ये फार कमी दिसतं,
हं. हां, म्हणजे मर वगैरे जे आहे विल्टिंगचे प्रॉब्लेम कमी येतं.
मरचं प्रमाण आपल्यामध्ये कमी दिसून येतं.
आणि याच्यात तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं समजा बियाण्याचं प्रमाणही आपल्याला कमी लागतं. आता मला एक सांगा सर की फार जास्त लांब पीक नाही आहे, एक साधारण 3.5 महिन्याचं किंवा जास्तीत जास्त 4 महिन्यापर्यंतचं हे पीक आहे. तर आता या पिकाला जे खत व्यवस्थापन केलं पाहिजे ते कोणकोणती खतं दिली पाहिजे आणि किती टप्प्यात दिली पाहिजे? कारण बऱ्याच वेळा असं होतं की शेतकरी काय करतात की उशिरा पण कोण सल्ला दिला की तुम्ही हे टाकलं नाही काय, तर मग ते आता MOP आहे ते उशिरा टाकतील.
हां,
तर नेमकं खत व्यवस्थापन कोणत्या पद्धतीनं शेतकरी बंधूंनी केलं पाहिजे?
तर रासायनिक खतावरच अवलंबून न राहता आपण त्याच्या पेरणीपूर्व शेणखत चांगल्या प्रकारे टाकलं पाहिजे.
हं. हां. बरं.
मग आता शेणखत जसं मी सांगितलं 4 ते 5 टन प्रति हेक्टरी टाकलं पाहिजे. मग आता हे 3 वर्षातून होईना, एकदा तरी टाकलं तरी चालते, यांनी जमीन भुसभुशीत राहते.
हां. टाकलं पाहिजे. हां. हं.
आता याशिवाय काही मात्रा आपल्याला रासायनिक खतातून द्यावं लागतात. तर रासायनिक खतातून प्रति हेक्टरी म्हणजे 2.5 एकराला 25 नत्र, 50 पुरत आणि 30 पालाश एवढं आपल्या त्याच्यातून गेलं पाहिजे.
बरोबर.
मग आपल्याकडे DAP खत असेल ते वापरलं तरी चालेल, 20-20-0-13 वापरलं तर अतिशय उत्तम. आता याच्यामध्ये अजून बाजारात काही ग्रेड आलेले आहेत, 12-32-16 आहे, 14-35-14 आहे. आता 12-32-16 सारखं जर का खत वापरायचं तर एकरी 75 किलो 12-32-16 हे गेलं पाहिजे.
पाहिजे.
याशिवाय आपल्याला पेरणीच्या पूर्व सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 62 किलो गेलं पाहिजे.
पाहिजे.
आता सिंगल सुपर फॉस्फेट जेव्हा टाकतो त्याच्यात फक्त एक सुधारणा करायची आहे.
हं.
बाजारामध्ये झिंक आणि बोरॉन असलेलं सिंगल सुपर फॉस्फेट बाजारात उपलब्ध आहे.
बरोबर.
आता हे निवडताना त्याच्यातून काय होतं, झिंकही जातो, बोरॉनही जातो, फॉस्फेटही चाललं आणि 20% त्याच्यात कॅल्शियमसुद्धा चाललं की जे शेंगा भरण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करतो.
बोरॉनही जातो. मदत करते.
प्लस 12% त्याच्यातून सल्फर चाललं.
सल्फर चाललं.
आता सल्फर गेल्याच्याने काय होतो, सल्फर हा काय करतो, त्या शेंगदाण्यातील तेलाचं प्रमाण वाढवतो.
हं.
शेंगदाण्यातील तेलाचं प्रमाण वाढवलं की दाणा त्याचा ठोकर भरतो, म्हणजे चांगला भरतो आणि इनडायरेक्टली त्याचं काय वाढतं, वजन वाढतं.
बरोबर. आणि वजन चांगलं उतार. वजन.
वजन वाढलं म्हणजे आपल्या उत्पन्नात त्याच्यात वाढ होते.
भर पडली. बरोबर.
तर हे पेरणीच्या अगोदर एक 60 ते 62 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आपण 15 दिवस अगोदर हे जमिनीत फेकून दिलं पाहिजे आणि पेरतेवेळी मग आपण 25-50-30चा डोस घेतला पाहिजे.
टाकू शकतो.
एकदा पेरणी झाल्यावरती वरतून आपण त्याला कोणत्याही प्रकारचा युरिया देत नाही.
बरेचदा शेतकरी वरतून त्याला तिथे युरिया बरेचदा त्याला फेकतात.
वाढ झाली नाही म्हणून बरेचदा शेतकरी हां.
जेही खतं आपल्याला भुईमुगाला द्यायचे आहेत ती पेरतेवेळी दिल्याचा फायदा जास्त आहे, ना की वरतून फेकल्याचा.
वरतून फेकल्याने.
हां, मग आता वरतून द्यायचं काय?
हं.
आपण पेरणीपासून जर का पेरतेवेळी जर का त्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांचं नियोजन केलं, उदाहरणार्थ सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये जर का बोलायचं झालं तर आपल्याकडे 2-3 महत्त्वाचे त्याला घटक लागतात.
हं. हं.
त्याला फेरस लागतं, त्याला झिंक सल्फेट लागतं.
बरं. हां.
आता हे कधीपर्यंत द्यायचं? पहिल्या 30 दिवसाच्या आत किंवा पेरतेवेळी तरी का होईना गेलं पाहिजे खतात मिक्स करून. जसं उदाहरणार्थ फेरस जर का पेरतेवेळी द्यायचं तर एकरी 8 किलो गेलं पाहिजे आणि झिंक सल्फेट एकरी 8 किलो गेलं पाहिजे खतात मिश्रण करून पेरतेवेळी. तर याचा फायदा असा होतो, फेरस आणि झिंकच्या बाबतीत आपली जमीन ही कमतरता आहे, तर भुईमुगावरती जो पिवळा पडतो, आता बरेच शेतकरी म्हणतात माझा भुईमुग 30 दिवसाचा झालेला आहे, 35 दिवसाचा झालेला आहे आणि तो पिवळा पडायला लागलेला आहे.
हं, हं. बरोबर आहे. आणि त्यावेळेस लोकं नेमका युरिया टाकण्याचा प्रयत्न करतात.
हा, आता लोक आपल्या याच्यात एक समज आहे, पिवळा पडायला लागला म्हणजे दोनच प्रॉब्लेम झाले, एक त्याला नत्राची कमतरता, अन्यथा त्याला बुरशीचा प्रादुर्भाव.
हां, नत्राची कमतरता. हां. बरोबर, बरोबर.
आता इथं मला शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे, ती नत्राचीही कमतरता नसून, ती बुरशीचाही प्रादुर्भाव नसून ती फेरस आणि झिंकची कमतरता आहे.
कमतरता आहे.
ती ओळखायची कशी, मी थोडक्यात एका दोनच एक मिनिटामध्ये सांगतो.
हं.
आपल्या जर का पानं टोकाकडील पानं पिवळी झालेली आहेत आणि त्याच्या जर काही शिरा हिरव्या आहेत तर समजायचं ही फेरसची कमतरता आहे.
कमतरता आहे.
टोकाकडून 2 नंबरची पानं थोडीशी पिवळी पडलेली आहे आणि शिरासुद्धा पिवळ्या पडलेल्या आहे तर ती झिंकची कमतरता आहे.
हां.
लगेच आपल्याला त्याला फेरस सल्फेट आणि झिंक याचं जमिनीतून जर का दिलेलं असेल तर ही समस्या येणार नाही, पण ज्यांनी दिलं नाही त्यांनी काय करायचं, मग असं रीतीने बाजारात चिलेटेड फॉर्म्युलेशनमधलं झिंक आणि चिलेटेड फॉर्म्युलेशनमधलं आयरन वेगवेगळ्या कंपन्यांचं वेगवेगळ्या नावाने येतं.
बरोबर.
कोणत्याही कंपनीचं घ्या, 10 लिटर पाण्याला जास्तीत जास्त 25 ग्राम याप्रमाणे त्याची फवारणी आपल्याला करायची.
फवारणी करा.
15 दिवसाच्या अंतराने अशा 2 फवारणी त्याच्यात झाल्याच पाहिजे. अतिशय कमी खर्चात आपल्याला चांगले रिझल्ट त्याचे येतील.
मिळू शकतील.
तर इथे युरिया फेकू नये,
म्हणजे या ठिकाणी जे आपण जमिनीतून व्यवस्थापन करू शकलो नाही, तर त्यात आपल्याला फवारणीमधून मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणीची पूर्तता करता येते.
फवारणीतून आता करता येऊ शकतं.
आणि शेतकरी बंधूंनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेवायचं आहे की झिंक आणि फेरस हे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे घटक आहेत. सर, आता एक आणखी खत व्यवस्थापनासारखाच महत्त्वाचा विषय जो आहे तण व्यवस्थापन. आता तण व्यवस्थापन सहसा मजूर उपलब्ध असतात बऱ्याच वेळा, पण आता काय झालं की शेतकऱ्याचा कल जो आहे तो रासायनिक पद्धतीनं तण नियंत्रण करण्याकडे जास्त आहे. तर याच्यात तुम्ही शेतकरी बंधूंना तण व्यवस्थापनाबद्दल काय मार्गदर्शन कराल?
जे तण व्यवस्थापन आहे, रासायनिक पद्धतीनं तण व्यवस्थापन हे सोयीस्कर आहे.
हं. हं.
कारण की शेतकऱ्यांना बऱ्याचदा मजूर भेटत नाही.
बरोबर.
पण तत्पूर्वी काय करायला पाहिजे, आपल्याकडे दोन तणनाशकाचे प्रकार पडतात. एक उगवणीपूर्व म्हणजे पेरणीनंतर 24 ते 48 तासाच्या आत, हे जर का आपल्याला घ्यायचं असेल तर बाजारात पेंडीमिथॅलिन नावाने येतं, स्टॉम्प एक्स्ट्रा वगैरे वगैरे वेगवेगळ्या, त्याचा आपण एकरी 700 ते 800 मिलीप्रमाणे 150 लिटर पाण्यात आपण त्याचं एकरी फवारणी झाली पाहिजे.
पूर्व करू शकतो.
पाणी पडलं पाहिजे 120 ते 150 लिटर 24 ते 48 तासाच्या आत पेरणीनंतर.
150 लिटर आत.
आता आपला भुईमुग मोठा झाला आहे, मग आता आपल्याला कोणतं तणनाशक घेता येऊ शकतं? पीक हे 7 दिवसाच्या पुढे आहे आणि 14 ते 15 दिवसाच्या आतमध्ये आहे, तर त्यावेळेस आपल्याकडे एक तणनाशक आहे, त्याच्यातला मी घटक सांगतो.
आतमध्ये आहे.
त्याच्यातला घटक आहे प्रोपिक्युझॉलोफॉप 2.5% आणि इमॅझेथॅपर हा बाजारात तो वेगवेगळ्या कंपन्यांचं वेगळ्या वेगळ्या नावाने येतं. तर हा आपल्याला घटक घ्यायचा आहे 800 मिली प्रति एकर प्रमाणे.
800 मिली प्रति
हा 120 लिटर पाणी आपलं पडलं पाहिजे. त्याच्यामध्ये अट एक आहे की पीक हे 7 दिवसाच्या पुढं पाहिजे आणि 15 ते जास्तीत जास्त 16 दिवसाच्या ते आतमध्ये पाहिजे, त्याच्यानंतर घेऊ नये, कारण की त्याचा इफेक्ट हा फुलोऱ्याला होऊ शकतो ना, आपलं नुकसान होऊ शकतं.
आत पाहिजे. होऊ शकतो.
हा, या व्यतिरिक्त एक महत्त्वाचं आपल्याला करायचं आहे, फुलोरा किंवा आऱ्या लागण्याच्या अगोदरच आंतरमशागतीचे कामं आपल्याला संपवून टाकायचे आहे. एकदा त्याला फुलोरा किंवा आऱ्या लागणं सुरू झाल्यावर आंतरमशागतीचे कामं करायची नाहीत.
नाही
तर हे एक आपल्याला इथं काळजी घ्यायची. बरेचदा आपण तण नियंत्रणाच्या गडबडीमध्ये आऱ्या किंवा फुलं लागण्याच्या अवस्थेतच आपण त्याला आंतरमशागत घेतो, म्हणजे वखर पाळी म्हणा, त्याच्यात आपण डवरे म्हणा, निवडण म्हणा, त्याच्या अगोदर आपल्याला हे संपवायचं आहे.
करतो, बरोबर. निंदन म्हणा. सर, आता एक महत्त्वाचा विषय असा आहे की जसं कोणतंही पीक आपण घेतो तर त्याच्यातून आपल्याला किती नफा मिळणार आहे किंवा किती उत्पादन मिळणार आहे, तर हे एक शेतकऱ्याचं उद्दिष्ट असतं. आणि आपण एखादी नवीन गोष्ट ज्यावेळेस सांगतो किंवा हे जर आपण तुम्ही सांगितलेल्या पद्धतीनं आपण जर गेलो आणि हवामान वगैरे खूप चांगलं राहिलं, त्या शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापन चांगलं केलं, एकदम वातावरणात एकदम काही फ्लक्च्युएशन नव्हते, असं सगळं चांगली परिस्थिती जर राहिली तर त्या शेतकरी बंधूंना किती उत्पादन होऊ शकतं हेक्टरी?
बघा, हेक्टरी उत्पादन हे जमिनीच्या पोत्यानुसार बदलत जातं. तर हलक्या प्रकारच्या जमिनीमध्ये जवळजवळ उत्पादनाच्या बाबतीत झालं पाहिजे बोलायचं झालं तर प्रति हेक्टरी म्हणजे 2.5 एकरामध्ये 22 ते 24 क्विंटलपर्यंत शेंगेचं उत्पादन आपल्याला उन्हाळी भुईमुगामध्ये चांगल्या प्रकारे होतं, जर का आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि नियोजन पद्धतीने केलं तर.
होऊ शकतं.
आणि एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये सांगायचं राहिलं, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जर का कोणता घटक पार पाडत असेल तर पाण्याचं नियोजन.
आणखी
भुईमुगा पिकाला दर 15 दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात.
बरं.
आता एक त्याच्यामध्ये करावं लागतं की बरेचदा शेतकरी पाण्याच्या पाळ्या भरपूर देतात, पण त्याच्यामध्ये 55 ते 60वी स्टेज ही अशी आहे की या दिवशी जमिनीमध्ये ओलावा असलाच पाहिजे.
हो, बरोबर,
या दिवशी जर का पाण्याचा जर का त्याला ताण पडला तर मोठं नुकसान आपल्या पिकांमध्ये होते.
होऊ शकते.
मग त्याच्यानंतर आपण किती पाण्याच्या पाळ्या दिल्या की म्हणजे आपण ज्याला म्हणतो जो डॅमेज आहे तो ऑलरेडी आता झालेला आहे, मग त्याच्यानंतर आपण एक्सेस जरी पाणी दिलं तर ते त्याच्या उपयोगी पडत नाही.
पाणी दिलं, बरोबर आहे.
तर म्हणून 55 ते 60व्या दिवशी पाण्याची जमिनीमध्ये ओल असणे अत्यंत गरजेचं.
म्हणजे साधारण हा कालावधी कोणता असतो नेमका? म्हणजे आऱ्या
त्याला आपण आऱ्या पकडण्याची स्टेज म्हणतो.
वेळ म्हणतो, बरोबर.
हा, आऱ्या पकडण्याची स्टेज की या अवस्थेत आपल्याला त्याला काय करायचं नाहीये, अंतर्मशागत करायची नाहीये, त्याला पाण्याचा ताण पडू द्यायचा नाही आहे.
नाही.
आणि अशा रीतीने त्याचं आपल्याला चांगलं जर का नियोजन केलं.
पुन्हा एक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक विचारतो की स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे याच्यातही ताणाचं व्यवस्थापन करतात काही शेतकरी अकोटच्या भागात, तर ते नेमका काय प्रकार आहे?
हा, ताण देणे म्हणजे काय, आता भुईमुग थोडासा उगवून आलेला आहे. आता उगवून आल्यावरती बरेच शेतकरी त्याच्यावर खूप सारं पाणी देतात, तर ते देणं अतिशय चुकीचं आहे, त्याच्यामध्ये त्याची वाढ जास्त होते. आता तो उगवून आल्यापासून तर त्याला 8 ते 10 दिवसाचा किंवा जास्तीत जास्त 12व्या दिवसाचा आपल्याला ताण द्यायचा आहे पाण्याचा, म्हणजे त्यांनी चांगल्या प्रकारे फुलोरा फोडला पाहिजे.
हा,
हा, यामुळे काय होतं, फुलोरा फुटला म्हणजे आऱ्यांचं प्रमाण वाढतं.
वाढते.
आऱ्यांचं प्रमाण वाढलं म्हणजे शेंगा लागण्याचं प्रमाण वाढतं, शेंगा लागण्याचं प्रमाण वाढलं म्हणजे आपलं उत्पन्न वाढतं. तर हा त्याच्यामध्ये तो ताण हा जास्त नसावा, 8 ते जास्तीत जास्त 12 दिवसाचा, हा याच्यापेक्षा तो जास्त ठेवू नये.
12 दिवसाचा. तर सर, या ठिकाणी आपण आलात आणि आमच्या फोन इन कार्यक्रम जो होता भुईमुगाचं आधुनिक पद्धतीने आपली लागवड शेतकरी बंधूंनी कशी करावी या ठिकाणी आपण आलात, प्रश्नांचे उत्तरे दिले आणि या ठिकाणी निश्चितच या पद्धतीने शेतकरी जातील अशी आपण आशा करूया आणि एक चांगल्या प्रकारचं उत्पादन या भुईमुगामध्ये घेतील. आपल्या मुलाखतीचा शेतकरी बंधूंना नक्कीच फायदा होईल. आपण आलात त्याबद्दल आकाशवाणी परिवार आणि शेतकरी बंधूंतर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.